आज गेली 1.5 वर्ष झालं मसलगा मध्यम प्रकल्पाला 6 इंचाची भेग होती, पण 6 इंचाची भेगेनं रुग्र रूप घेऊन जवळपास 10 ते 12 फुटाची भेग होऊन त्यामध्ये 100 ते 150 फुटाची लांबीची भेग ह्या मसलगा मध्यम प्रकल्पावर पडलेली एका शेतकऱ्याने निदर्शनास आणून दिल्यानंतर आम्ही सकाळी सकाळी लवकर पळत मसलगा मध्यम प्रकल्पावरती आलो. पण खरंच धोका होता याचं प्रशासनाला कळालं, आम्हाला कळालं. पाणी सोडून दिले. गेल्या वर्षीचं अतोनात नुकसान झाल्यानं पाणी सोडून दिल्यामुळं गेल्या वर्षीचं सोयाबीन गेली, माती गेली. ह्या वर्षीसुद्धा पावसानं उग्र रूप घेतलं, आहाहो हाहाकार मातला. यावर्षीसुद्धा डॅममध्ये 0% पाणी आहे. पूर्ण ठिबक, स्प्रिंकलर, माती वाहून गेली. कारण काय तर ह्या प्रशासकीय अधिकाऱ्याच्या हलगर्जीपणामुळं. माननीय मुख्यमंत्री आणि महोदयांनी याची दखल घेतली, ते सुद्धा आमदार महोदयांनी दखल घेतली. तळं कोलॅप्सच आहे हे निदर्शनास आलं, धोकाच आहे, ही दखल घेऊन पाणी सोडून दिलं. 4 दिवसापूर्वी आपल्या पालकमंत्री राजे शिवेंद्रराजे भोसले साहेबांसुद्धा इथे या ठिकाणी संजय बनसोडे साहेबांनी, माननीय आपले चालू आमदार.
तुमच्या मागण्या काय आहेत?
आपल्याला एका वर्षामध्ये आपलं मसलगा प्रकल्पाचं काम करून द्यावं. व गेल्या वर्षी पण असंच तोंडी बोलून गेले होते करतो म्हणून. म्हणून आम्हाला आश्वासन नको, आम्हाला लेखी पाहिजे. आमच्या मसलगा मध्यम प्रकल्पाचं काम झालं पाहिजे, डावा व उजवा कालवा सुरू झाला पाहिजे व या नदीचं सोळनाला या नदीचं खोलीकरण करून पाणी सळून गेल्यानंतर आमच्या शेतात पाणी पडणार नाही. हे आपण पाठीमागे लिहिलेल्याच आहेत मागण्या. जोपर्यंत माझ्या माझ्या मागण्या मान्य होणार नाहीत, मसलगामध्ये प्रकारचं काम होणार नाही व जीव मुठीत घेऊन बसलेला माझा गावकरी वर्ग, शेतकरी वर्ग यापासून वाचणार नाही, तोपर्यंत मी आमरण उपोषण सोडणार नाही. यापेक्षाही माझ्या हातात 2 ते 3 दिवस हे आंदोलन होतं, पण आता यापेक्षाही आमच्या गावकऱ्यांनी, शेतकऱ्यांनी आंदोलन हातात घेतलेलं आहे. उद्याला कोण डॅममध्ये पडतो म्हणतंय, रास्ता रोको करणार आहेत, याचे जे काय पडसाद पडतील ते प्रशासकीय अधिकारी जबाबदार राहतील. Deputy collector, collector, या सर्व प्रशासकीय बाबी ह्या लवकरात लवकर करून आमचं उपोषण व आमच्या शेतकऱ्याचे प्रश्न कसे मिटतील याकडे लक्ष देऊन आम्हाला लेखी आश्वासन द्यावं, अन्यथा याचे परिणाम तीव्र पडसाद उमटल्याशिवाय राहणार नाहीत.